सभापती महोदय, माननीय शशिकांत शिंदे साहेबांनी जी सूचना त्र्याण्णव अन्वये दिली आहे, हा रस्ता जो आहे हा हे जे रेकॉर्डला याचं नाव आहे ते केडगाव सुपे मोरगाव निरा लोणंद वाठार वाडे फाटा असा हा रस्ता आहे. आणि ज्याचा आता शिंदे साहेबांनी विचारलं, हा रस्ता सभापती महोदय हा आता नॅशनल हायवेकडं वर्ग झालेला आहे. त्यांच्या माध्यमातनं याच्यावर जे आता काम जे आहे ते आता सुरू होणार आहे. साधारण चव्वेचाळीस किलोमीटरचा हा रस्ता आहे. सध्याची याची रुंदी सात मीटरची आहे. त्याचबरोबर आता जे काम प्रस्तावित आहे, प्रस्तावित म्हणण्यापेक्षा जे आता सुरू होणार आहे त्यामध्ये लोणंद ते सातारा राष्ट्रीय महामार्ग नऊशे पासष्ट वरील याच्यामध्ये रुंदीकरणाचे काम टू लेन पेव्ड शोल्डर मंजूर आहे. आणि त्याचबरोबर असाच हा रस्ता पुढे शिरवळ एम I D सीपर्यंत जातो, जी आता सातारा जिल्ह्यातली एक मोठी एम लोणंदवरनं हा शिरवळ एम I D, त्यात सुद्धा शिरवळ या ठिकाणी अठ्ठावीस किलोमीटर लांबीतील महामार्गाच्या रुंदीकरणाचं ते पण काम मंजूर आहे. त्यात तिथं सुद्धा फोर लेनिंग त्याचं होणार आहे. आणि ज्याचा उल्लेख शिंदे साहेबांनी केला की या रस्त्यावर बरेच ब्रिटिशकालीन पूल आहेत. मग त्यामध्ये कृष्णा नदीवरील आहे, वेण्णा नदीवरील आहे आणि एक शिवतरच्या पुढं पिंपोडे गाव आहे, त्या ठिकाणी एक तिथल्या एक ओढ्यावर एक मोठा पूल आहे. त्यामुळे तिन्ही पूल याच्यामध्ये नवीन धरण्यात आले आहेत. त्याचबरोबर लहान पूल साधारण तेहतीस आहेत. सेक्शन एक रस्त्याची जी आहे एक, एक याच्यामध्ये साधारण शिरवळ ते लोणंद हा अठ्ठावीस किलोमीटर आणि मगाशी मी म्हटलं लोणंद ते सातारा चव्वेचाळीस असं दोन लेन आणि चार लेन रुंदीकरण मजबूतीकरण पेव्ड शोल्डरची हा हे काम आता सुरू होणार आहे. ह्याचं निविदा प्रक्रिया सगळी पूर्ण झाली आहे, संबंधित एजन्सी पण याच्यासाठी फायनलाइज झाली आहे आणि सगळं मिळून हे काम जे आहे हे चारशे एकोणसाठ कोटीचं काम हे आता त्याची सुरुवात म्हणजे जे काही मोबिलायझेशन वगैरे आहे ते मोबिलायझेशन एजन्सीकडनं सुरू आहे, त्यामुळं ते आता त्या स्टेजला आहे. त्यामुळं आणि सध्या स्थितीमध्ये सुद्धा या रस्त्याची जी काही खड्डे वगैरे पडलेत किंवा जे काही वर्तमानपत्राचं साहेब आपण दाखवलं त्याच्याबद्दल पण आपण सूचना देऊ. थोडंफार जिल्ह्याच्या आपल्या पी डब्ल्यू डीच्या यांना पण सूचना देऊ की मेंटेनन्सच्या ह्याच्यातनं त्या रस्त्याचं जे काही ती देखभाल दुरुस्ती त्यांनी पण ठेवावी. नुसतं नॅशनल हायवेकडे गेला म्हणून आपली जबाबदारी झटकून चालणार नाही, हे पण या निमित्तानं सांगू इच्छितो, पण ते पण करू. आणि दुसरा आपण जो हॅमचा रस्ता इथं सांगितला तर त्याच्याबद्दल पण एम एस आय डी सीचे सी ईंना सांगून ताबडतोब कॉन्ट्रॅक्टरनं काम का बंद ठेवलंय आणि ते सुरू करण्यासाठी आणि त्या रस्त्याचं एकतर वाहतूक नीटनेटकी चालू व्हावी आणि ते काम लवकर पूर्ण व्हावं याच्या सूचना दिल्या जातील. सभापती महोदय, जे सूचना शिंदे साहेबांनी केली तर ही वस्तुस्थिती आहे की हा रस्ता बऱ्याचशा गावांच्या मधनं जातो आणि त्या ठिकाणी बाजारपेठा पण आहेत, घरं आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सभापती महोदय नव्याण्णव टक्के हा रस्ता हा बागायत ऊस शेतीतनं जातो.
हो, पाच दोन अठ्ठा एक अठ्ठावन्नला सुरू केली.
का कारण माझा तालुका आहे, म्हणजे शिंदे साहेब आम एकच तालुका आहे आमचा, त्यामुळं तिकडं सारखं आमचं येणं जाणं असतं.
एक अठ्ठावन्न एक अठ्ठावन्न.
कारखान्यांना ऊस वाहतूक त्या रस्त्यानं बरीचशी होती, तेव्हा हा बराचसा बागायत आणि ऊस वाहतूक ऊसा ऊस ऊसाचं क्षेत्र असणाऱ्या शेतीतनं हा रस्ता जातो. त्यामुळे नक्कीच रुंदीकरण करण्यामध्ये बऱ्याचशा समस्या निर्माण होऊ शकतात. त्याचबरोबर दोन तीन गावातनं हा रस्ता जातो, जी गावं मोठी आहेत त्या ठिकाणी पण घरं आहेत लोकांची, त्या ठिकाणी व्यवसाय आहेत. म्हणजे वडूजसारखं गाव एक आहे ज्या ठिकाणी त्या गावाची बाजारपेठ जे आपण मंडई म्हणतो ती मंडई या रस्त्याला लागूनच आहे. त्यामुळे नक्कीच त्या पद्धतीनं नॅशनल हायवेचे अधिकारी, पी डब्ल्यू डीचे अधिकारी आणि सचिव बांधकाम विभागाचे यांना आणि शिंदे साहेबांना घेऊन बैठक मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये लावली जाईल.